महंमद महाराज यांचे अभंग आणि त्याचं विवेचन. तसेच सर्वाख महम्मद विनविती या त्यांनी माणसाचा जन्म माणसाला किती अनमोल आहे आणि जर हा अनमोल देह आपल्याला मिळालेला असेल तर जीवनात वाईट भूती गोड व्हावे आणि हा दैवयोगाने मिळालेला नरदेह आहे म्हणून सर्वानुभूती गोड व्हावे. सगळ्यांशी तुम्ही काय करा तर गोड वागा, हे संत शेख महंमद महाराज सांगतात. नका निघू अधपाती शेख महंमद विनविती. आणि मग ते आपल्याला सांगतात की बाबांनो, तुम्ही म्हणजे कृत्य करणारे व्यसन, दुराचार त्या कृती करू नका, अशी विनंती शेख महंमद महाराज आपल्याला या जगाच्या कल्याणा संतांची विभूती देह कष्टविती परोपकारे. आणि खरोखर आपल्या पुढे एक आदर्श उभा केला, आदर्श जीवन जगले. तसाच आजचा अभंग आहे असो हीन याती. हीन याती म्हणजे तुच्छ समजली जाणारी, याती म्हणजे जाती. मग असो हीन याती या अभंगातून संत शेख महंमद महाराज काय सांगतायत ते आपण पाहूया. असो हीन याती जाणे ब्रह्मस्थिती, असो हीन याती जाणे ब्रह्मस्थिती, तो ब्राह्मण संती पुजावा आधी. आता पहा, असो हीन याती जाणे ब्रह्मस्थिती, तो ब्राह्मण संती पुजावा आधी. म्हणजे या ओवीतून ते सांगतात की जरी एखादा जरी जन्माला आला आणि त्याने जर ब्रह्मस्थिती जाणलेली असेल, भक्ती, तर तो ब्राह्मण संती पुजावा आधी, आणि मग त्याचं अगोदर पूजन करावं असं शेख महंमद महाराज सांगतात. म्हणजे आपण जी जन्मावरून जात सांगितली तर संतांनी जन्मावरून नाही सांगितली, तर ती जात कर्मावरून आहे आणि ही कर्मावरून असणारी जात माणसाने ओळखली पाहिजे. आतापर्यंत जी जाती व्यवस्था निर्माण झाली ती कर्मावरून आहे. म्हणजे माणूस जसा वागला त्यानुसार त्याला ते जात असते पहा. म्हणजे एखादा ज्ञान देतोय तर तो ब्राह्मण असतो, ज्ञान देणारा. एखाद्याचं माणूस रक्षण करतोय तर तो रक्षण करणारा तो क्षत्रिय, व्यापार करणारा वैश्य, आणि जो तुच्छ आहे, तुच्छ म्हणजेच काय, चोरी करतो, भ्रष्टाचार करतो होते. म्हणजे जर मी ज्ञानदानाचं कार्य, मी चांगलं काम करत असेल, मी मदत करत असेल तर मी ब्राह्मण आहे. जर मी एखाद्याचं रक्षण करत असेल, कुठं अन्याय होतोय, एखाद्याचं रक्षण करायला मी मदत करतोय, अन्यायाविरुद्ध लढतोय, अशा वेळेस माझं काम ते क्षत्रियाचं आहे. आणि ज्या वेळेस मी काहीतरी घेऊन काहीतरी देतोय ते झालं वैश्य, आणि कुणा वाईट आहेत त्यावेळेस माझी वर्तणूक ही शूद्राची आहे. मग पहा, ही वर्णव्यवस्था ही कोणत्या जातीसाठी व्यवस्था ही स्वतःला. म्हणून शेख महंमद महाराज सांगतात, असो हीन याती जाणे ब्रह्मस्थिती. जरी तो हीन यातीत जन्माला आला आणि ते जर ब्रह्मस्थिती जाणली तर तो ब्राह्मण संती पूजावा आधी, त्याचं पूजन करावा, ब्राह्मणाच्या अगोदर त्याचं पूजन करावा असं शेख महंमद महाराज सांगतात. पुढच्या ओळीत सांगतात, असोनी ब्रह्मबीज नेने ब्रह्मगुज. प्रत्येकात ब्रह्मबीज आहे, प्रत्येकात भगवंताची जी शक्ती आहे, प्रत्येकात जे पिंडी ते ब्रह्मांडी, प्रत्येकात तो परमात्म्याचं आत्मस्वरूप प्रत्येकात आहे, प्रत्येकात तो आत्मा आहे. आणि आपण म्हणतो हा आत्मा परमात्म्याचाच स्वरूप आहे, परमात्म्याचं अंश तो आत्मा आहे, मग तो प्रत्येकात आहे. मग ते शेख महंमद महाराज सांगतात, असोनी ब्रह्मबीज. मग हे ब्रह्म गुज कळलं नाही, न घ्यावा सहज सिंतोडाही. अशा माणसाला जर ब्रह्मगुज कळत नसेल, माझ्यात काय आहे ती ब्रह्मशक्ती कळत नसेल, तर अशा माणसाचा सिंतोडाही घेऊ नये असं स्पष्ट शब्दात शेख महंमद महाराज सांगतात. पहा, त्या ओवीमधली, अभंगामधली किती सामर्थ्य आहे, किती निर्भीडपणा आहे, किती प्रखरता आहे. आणि त्यांनी वेदांत बोलिले, म्हणजे शेख महंमद महाराजांनी जो वेदांत सांगितले आणि ज्यांना मनुष्य जन्म कळला नाही असे खरे लोक शूद्र अस्पृश्य आहेत. ते शेख महंमद महाराज सांगतात, ज्यांना मनुष्याचा जन्माला येऊन स्वतःचा जन्मच कळला नाही ते अस्पृश्य, ते खरे शूद्र आहेत असं शेख महंमद महाराज सांगतात आणि हा वेदांत त्यांनी सांगितला. आणि समाजातील द्वैत नाहीसे करून अद्वैताचा मार्ग सांगितला. तसे त्यांनी सिद्धांत सांगितले. जे ज्ञान लोपले होते, गुप्त अवस्थेत होते, ते शेख महंमद महाराजांनी प्रकट केले. आणि शेख महंमद महाराज मुस्लिम असूनही त्यांनी ब्रह्मस्थिती जाणली, अद्वैत सांगितले, पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती केली. हेच किती बोलकं उदाहरण आहे. आणि मग खरं तर संतांचं कार्य हे जाती प्रथेविरुद्ध, जातीभेद, धर्मभेदाविरुद्ध. आणि तुकाराम महाराजही एका अभंगातून ते कोणत्या जातीत जन्माला आले याची त्यांना काही देणं घेणं नव्हतं. ते पांडुरंगाचे भक्त होते, ज्ञानदानाचं कार्य करत होते, समाज प्रबोधनाचं कार्य संत करत होते. म्हणून ते प्रखर होते, प्रखर बोलत होते, सत्य बोलत होते. त्यांच्या वाणीतून सत्यवाणी समाजापर्यंत जात होती. आणि म्हणून ते म्हटले होते, बरे झाले देवा कुणबी केले. म्हणजे संत तुकाराम महाराजांची ओळ आहे. शेख महंमद महाराज एका अभंगात परवा झालो, मला बरं झालं मुसलमान कुळात जन्माला. तू ह्या संतांची वाणी, संतांचे विचार, ते कोणत्या जातीत जन्माला आले याच्याशी त्यांनी कधीही देणं घेणं ठेवलं नाही. ज्याच्यात आले त्याच्यातून त्यांनी स्वतःची ब्रह्मस्थिती जाणली, ब्रह्मबीज जाणलं, स्वतःमधली क्षमता जाणली, भगवंताची भक्ती केली. आणि त्याचंच प्रतीक वारी पहा. वारीमध्ये गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष, ही जात ती जात, धर्मभेद असं काहीच नाही. आणि ती वारी आपल्याला भक्ती, ज्ञान, समतेची वारी आहे. संतांनी जी सुरू केलेली वारीची प्रथा खरोखर माणसाला माणसाची खरी जात ही मानवता आहे, मानवता खरा धर्म आहे, ही शिकवणारी ही पंढरीची वारी असते. आणि ही संतांनी प्रत्यक्षात आचरणात आणली, समाजापुढं हा वारीचा आदर्श मांडला. संत तुकाराम महाराज एका ओवीतून सांगतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. हे जगच सगळं विष्णुमय आहे आणि हा धर्मच वैष्णवांचा आहे. इथं भेदाभेद वर्णन सांगत राहतात आपल्याला. पहा, विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर मागे मुक्ताई सुंदर, पुढे चाले ज्ञानेश्वर मागे मुक्ताई सुंदर, खा जीवा बरोबर.
जीवाबरोबरी बंका कडेवरी नामा करांगुली धरी, बंका कडेवरी नामा करांगुली धरी, जनी म्हणे गोपाळा करी भक्तांचा सोहळा. यात साऱ्या जाती धर्माचे वेगवेगळ्या ठिकाणाचे हे संत विठ्ठलाला किती प्रिय होते आणि हे विठ्ठलाबरोबर किती समरस झाले होते, विठ्ठलाशी किती एकनिष्ठ झाले होते आणि विठ्ठलाची किती म्हणजे मनापासून भक्ती करत होते, हे आपल्याला या ओवीतून, या अभंगातून लक्षात येतं. आणि महंतांनी आपले विचार अभंगातून, ग्रंथांमधून मांडले. आणि तुकाराम महाराज तर एका ठिकाणी सांगतात, सकलांशी येथे आहे अधिकार. म्हणजे पहा, सकळांशी, सगळ्यांनाच येथे अधिकार आहे. मग कोणाला अधिकार आहे? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळही अधिकार. म्हणजे ब्राह्मणांना अधिकार आहे, क्षत्रियांना, वैश्यांना, शूद्रांना, चांडाळही अधिकार. बाळे नारी नर आदी करुणी वेश्याही, म्हणजे नर नारी स्त्री पुरुष तर आहे, परंतु वेश्यांना सुद्धा ती करण्याचा अधिकार आहे. आणि चोखा महाराज म्हणतात, खटनट यावे शुद्ध होऊन या जावे, दौंडी पिटे भावे चोखा मेळा. हा या संतांचे विचार खरोखर किती अनमोल आहेत, आपल्याला किती मार्गदर्शक आहेत, किती प्रेरणादायी आहेत हे आपल्या लक्षात येतं. आणि संत शेख महंमद महाराज या अभंगातून हेच सांगतात, असो हीन याती जाणे ब्रह्मस्थिती, तो ब्राह्मण संती पुजावा आधी. म्हणजे हीन याती जाणली, मी कोण आहे हे जाणलं, त्याचं आधी पूजन करावा. महाराज सांगतात, असो ब्रह्मगुज न घ्यावा सहज सिंतोडाही. म्हणजे ज्या प्रत्येकात ब्रह्मबीज आहे, परंतु जर त्याला कळलं नाही तर त्याचा सिंतोडाही घेऊ नये. वेदांत बोलले, सिद्धांत सांगितले, गुप्त प्रकट केले शेख महम्मदी. अशा प्रकारचं शेख महंमद महाराजांचे अभंग आपण त्यांचे विचार अभंगातून जाणून घेऊया. आणि हे अभंग किती दिशादर्शक, किती प्रेरणादायी आहेत हे आपल्या लक्षात येईल. दररोज एक अभंग आपण त्याचं विवेचन जसं मला जसं सांगता येईल त्या पद्धतीने सांगत आहे. आपणास जर काही याच्यावर प्रश्न असतील किंवा मनात काही विचार असतील आणि काही सुधारणा करायची असेल तर आपण कमेंट आपले सांगू शकता, सुचवू शकता. राम कृष्ण हरी.
तो सांगतो मला कसं काय करायचं कसं करू.